नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar Career Academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीस साठी आपण इथं तयारी करत आहोत Ksagar publication तर्फे. तुमच्या परीक्षेसाठी जी पुस्तक सूची लागत आहे त्याची बुक रिव्ह्यू सिरीज आपण इथं चालू केलेली आहे. डेफिनेटली तुम्हाला इथून जो तुमचा काही सिलेबस आहे कव्हर झालेला मिळत असेल. आपली पुस्तकं फक्त राज्यसेवासाठीच नाही तर जे विद्यार्थी पदवी आणि पदव्युत्तर परीक्षा देत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण इथं त्या पुस्तकाचं मार्गदर्शन करतोय. ठीक आहे, ओके. तर आपल्या जिओग्राफी ऑप्शनल आणि तुमचा जी एस पेपर जो आहे ना, जिथं तुम्हाला जिओग्राफीचे क्वेश्चन विचारले जातात, तर मॅप रिडिंगवरती काही क्वेश्चन असतात, लक्षात घ्या. याच्या आधी geography through maps India, geography through maps world या पुस्तकाचे बुक रिव्ह्यू मी तुम्हाला दिलेले आहेत. तर लक्षात घ्या, आयोगाने तुम्हाला क्लिअर दिलेलं आहे, म्हणजे जसं युपीएससीचा पॅटर्न आहे तसाच तुमचा पॅटर्न आहे. तर आयोगाने तुम्हाला क्लिअर दिलेलं आहे की तुम्हाला तिथं मॅप रिडिंगवरती क्वेश्चन विचारले जातील. ठीक आहे, ओके. तर मॅप रिडिंग नक्की काय असतं, त्याच्यावरचे क्वेश्चन कसे सॉल्व्ह केले पाहिजेत, पुस्तक कसं वापरलं पाहिजे, ओके, तर त्याचं मार्गदर्शन आज इथं मी तुम्हाला करणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही तुमचं मॅप रिडिंग स्टार्ट कराल, मॅप प्रॅक्टिस तुमची स्टार्ट कराल, तेव्हा तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन जिओग्राफी सेक्शनमध्ये जी पुस्तकं आहेत ना मॅपशी रिलेटेड, ती पुस्तकं तुम्हाला वापरायची आहेत. जसं की geography through maps world, geography through maps India. ठीक आहे, ही दोन पुस्तकं तुम्हाला वापरायचीच आहेत, म्हणजे तिथून आपला सगळा पार्ट कव्हर होतोय. ओके, क्लिअर? चला, तर लक्षात घ्या, ह्या गोष्टींकडे विद्यार्थी दुर्लक्ष करतात आणि इथं चालू घडामोडींचा रोल खूप मोठा आहे. ओके, ही गोष्ट पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, U P S C oblique M P S C असं करा. ठीक आहे, तर युपीएससी किंवा एमपीएससी याच्यामध्ये नकाशे का महत्वाचे आहेत? पहिली गोष्ट तर ही आपल्याला समजून घ्यायची की नकाशे का महत्वाचे आहेत. तर लक्षात घ्या, आपण स्कूल टाइम पासून नकाशा वगैरे आपल्या पुस्तकामध्ये असतो, आपण बघतोय, बरोबर. तर जे नकाशे असतात ना, तर ते भौगोलिक असतील किंवा राजकीय आहेत किंवा ऐतिहासिक जो डेटा असतो ना, तर त्याचं व्हिज्युअल प्रेझेंटेशन करतात, प्रतिनिधित्व करतात, बरोबर. तर हे आपल्याला माहित आहे, ही काही तुमच्यासाठी नवीन गोष्ट नाहीये, बरोबर. फॉर एक्झाम्पल बघा, जसं की रशिया युक्रेन वॉर आहे, बरोबर. आपण न्यूज वाचतोय, बरोबर, आणि आपल्याला माहितच नाहीये की युक्रेन कंट्री नक्की कोणत्या खंडामध्ये येते.
भूराजकीय घटना, बरोबर. जपानमध्ये भूकंप झालाय, कोणता रिजन आहे, कुठं येतो जपान जगाच्या नकाशावरती, हे आपल्याला माहित नसतं. म्हणून आपल्याला नकाशे अभ्यासणं गरजेचं आहे. ठीक आहे, आपण फक्त वाचतो. जर आपण युपीएससी एमपीएससी चे विद्यार्थी नसो किंवा सामान्य नागरिक आहे तरी सुद्धा आपल्याला या सगळ्या गोष्टी माहित असल्या पाहिजेत. ठीक आहे, ओके. तर नकाशे जे असतात ना भूराजकीय घटना समजून घेण्यास मदत करतात. मग ते तुमच्या जीएस पेपरसाठी सुद्धा महत्वपूर्ण आहे. ओके, असं नाही की फक्त ऑप्शनल आहे म्हणूनच नकाशा वापरायचा आहे, तर तुम्हाला तिथं जीएस पेपरसाठी सुद्धा नकाशा काढावाच लागतो किंवा त्याच्यावरती क्वेश्चन पडतात. युपीएससी असेल किंवा एमपीएससी, इथं तुम्हाला रिव्हर सिस्टीम असेल, पर्वतरांगा असतील, महत्वाची शहरं असतील, आंतरराष्ट्रीय बाउंड्रीज असतील, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. आता हे वारंवार प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला कधी कळेल? जेव्हा तुम्ही पेपर अनालिसिस कराल. जोपर्यंत तुम्ही पेपर अनालिसिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला हे लक्षातच येणार नाही की बाबा खरंच याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पर्यावरणीय, आर्थिक आणि सांस्कृतिक घटनांची संपूर्ण समज जी आहे ना ती आपल्याला कशामुळे विकसित होते किंवा ती विकसित होण्यास मदत कशामुळे होते? मॅपमुळे होते. त्याच्यामुळे आपल्याला इथं मॅप रिडिंग जी आहे ना किंवा मॅप प्रॅक्टिस जी आहे ना ती ऑथेंटिक पुस्तकामधून करायची आहे. Okay, clear. Next बघा, तर इथं तुम्हाला समजलं की नकाशे का महत्वाचे आहेत. आता इथं एमपीएससी मध्ये नकाशावरून किती प्रश्न येतात? आता फिक्स आपल्याला क्रायटेरिया तर आपल्याला आयोगाने दिलेला आहे, सिलेबस दिलेला आहे, तिथं नोट पण मेन्शन केलेली आहे की नकाशावरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत, बरोबर. मग आता दरवर्षी जर तुम्ही बघितलं प्रिलिम्स मध्ये पण क्वेश्चन येतात, पाठीमागं तुम्हाला आलेले आहेत क्वेश्चन. भारताचा नकाशा दिला जातो, त्याच्यामध्ये लोकेशन विचारले जातात किंवा पूर्वेकडून पश्चिमेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे, नद्यांचा क्रम लावा, पर्वतांचा क्रम लावा, पठारांचा क्रम लावा वगैरे वगैरे. ठीक आहे, तर प्रिलिम्स मध्ये चार ते प्रश्न थेट नकाशावर आधारित विषयांशी संबंधित असतात, बरोबर. तुम्ही थोडंसं केअरफुली बघा, असं नाही की तुम्हाला पेपर आहे आणि पेपरमध्ये नकाशा काढून दिलेला असं नाहीये. तिथं तुम्हाला नकाशा आठवावा लागतो, म्हणजे तो प्रश्न नकाशावरचा आहे. ठीक आहे, ओके. नद्या असतील, शहरे आहेत, पर्वत किंवा देश आहेत, यांच्या स्थानांबद्दल विचारले जातात, बरोबर. हे विचारले जातात. जसं की तुम्हाला सुंदरबन बद्दल, सुंदरबन डेल्टा बद्दल असेल किंवा एखाद्या पर्वतरांगेबद्दल असेल, गारो खासी जयंतिया हिल्स बद्दल असेल, तर ते क्वेश्चन आपण नकाशामध्येच टाकतो. ओके, आणि मुख्य परीक्षेमध्ये मात्र संख्या जी असते ना प्रश्नांची ती बदलू शकते. असं काही नाहीये की फिक्स एवढेच क्वेश्चन तुम्हाला नकाशावरती विचारले जातात. ठीक आहे, पण भूगोलामध्ये नकाशे महत्वाची भूमिका बजावतात हे मात्र नाकारता येत नाही. आणि उमेदवारांना काही घटना स्पष्ट करण्यासाठी जगाचे किंवा भारताचे नकाशे काढावे लागतात. ठीक आहे, आता नकाशे काढावे लागतात म्हणजे पटकन लगेच आपल्याला नकाशा आला पाहिजे असं नसतं, ते प्रॅक्टिसने होऊन जातं. कधी कधी आउटलाईन नकाशे मिळतात, त्याच्यावरून आपण प्रॅक्टिस करून नकाशा काढायला शिकू शकतो. आणि पेपरमध्ये असं नाही की पूर्ण प्रॉपर मेजरमेंटनच नकाशा काढला पाहिजे, तुम्ही रफ नकाशा काढू शकता, फक्त व्यवस्थित लोकेशन तिथे दाखवता आलं पाहिजे. ठीक आहे, ओके. तर हे झालं प्रश्नांच्या संख्येबद्दल. मेन्समध्ये प्रश्नांची संख्या बदलू शकते, इव्हन प्रिलियम मध्ये पण बदलते आपल्या एमपीएससीच्या. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा, नकाशामधील प्रमुख विषय कोणते आहेत. ठीक आहे, आता तुम्ही बघितलं जे विद्यार्थी पेपर दिलेले आहेत आधी, जे फ्रेशर आहेत त्यांचा काही विषय नाहीये, पण ज्यांनी आधी पेपर दिलेले आहेत पर्वतरांगांबद्दल क्वेश्चन विचारले जातात. जसं की हिमालया रेंज आहे, बरोबर. मग हिमालया रेंजमध्ये ग्रेटर हिमालया, लेसर हिमालया, शिवालिक रांगा असतील, त्याच्यामध्ये पामीर नॉट आहे, पामीर नॉट पासून तुम्हाला ज्या पासेस असतील ते विचारले जाऊ शकतात, किंवा हिमालयाचे जे पार्ट आहेत कुमाऊ हिमालय, नेपाळ हिमालय वगैरे, तर पर्वतांवरती जास्त क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर फॉर एक्झाम्पल तुम्हाला असा जर भारताचा नकाशा दिला आणि इथं तुम्हाला म्हटलं इथं पामीरचं नॉट आहे, इथून शिवालिक रांगा असतील किंवा इतर काही तुमच्या काराकोरम रेंज असेल, याचा क्रम लावा, नंबरिंग दिलं जातं. तर लक्षात घ्या, पर्वतांवरती क्वेश्चन जास्त विचारले जातात. ठीक आहे, नद्या असतील, नद्यांचा पूर्वेकडून पश्चिमेकडे क्रम लावा, पश्चिमेकडून पूर्वेकडे लावा, उत्तरेकडून दक्षिणेकडे लावा. गंगा नदी, ब्रह्मपुत्रा नदी, त्याच्यानंतर चिनाब आहे, रावी आहे, बियास आहे, सतलज आहे, याच्यावरती वारंवार आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत. त्याच्यानंतर पठार आहेत, ओके, आपल्या भारतामधले पठार असू द्या किंवा जगातील पठार असू द्या, याच्याबद्दल आयोगाने क्वेश्चन विचारलेले आहेत. त्याच्यानंतर वाळवंट असतील, तर यांच्यासारखी भौतिक वैशिष्ट्ये जे आहेत ना, हे नकाशाचे प्रमुख विषय आहेत. लक्षात घ्या, हे नकाशाचे प्रमुख विषय आहेत. आता याच्या व्यतिरिक्त करंट अफेअर्स मध्ये, न्यूज मध्ये जे काही चालू आहे ना, उदाहरणार्थ जसं की मी तुम्हाला आता रशिया युक्रेन वॉरचंच उदाहरण देईल, ठीक आहे, किंवा जगातील प्रमुख महासागर असतील त्यांची उदाहरणं आपण घेऊया, एखाद्या समुद्राबद्दलची न्यूज असेल तर ते लोकेशन तुम्हाला तिथं विचारले जाऊ शकतात. पण प्रमुख जे विषय राहतात ना ते पर्वत, पठार, नद्या आणि वाळवंट. ओके, त्याच्यानंतर भूराजकीय सीमांमध्ये जर आपण बघितलं, देश, राजधान्या, महत्वाची शहरं यांचा समावेश होतो. आर्थिक भूगोलामध्ये जर म्हटलं तर तुम्हाला इथं कोळसा, तेल, खनिजे यांसारखे संस नैसर्गिक संसाधनांचं वितरण करणारे जे प्रदेश आहेत ना त्याच्याबद्दल जास्त क्वेश्चन नकाशावरून विचारले जाऊ शकतात. आणि पर्यावरणीय भूगोलामध्ये जर तुम्ही बघितलं तर राष्ट्रीय उद्याने आहेत, बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत, पर्यावरणीय हॉटस्पॉट आहेत, तर याच्यावरती पण तुम्हाला ठिकाणं जी आहेत ना तर ती नकाशामध्ये दाखवा किंवा त्यांचं नंबरिंग करा, ओळखा, अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला इथं विचारले जाऊ शकतात. तर हे प्रमुख विषय आहे, तुम्ही नोट डाऊन करू शकता. आणि याच्यासाठी तुम्हाला जिऑग्राफी थ्रू मॅप्स इंडिया आणि जिऑग्राफी थ्रू मॅप्स वर्ल्ड ही दोन पुस्तकं वापरा, याच्या बाहेर नकाशावरती क्वेश्चन जात नाही. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, परीक्षेसाठी नकाशांचा अभ्यास कसा करावा. आता आपण इथं बघितलं की नकाशा वरून प्रिलिमला क्वेश्चन किती येतात, मेन्सला किती येतात, त्याच्यानंतर महत्वाचे विषय कोणते आहेत. आता हे सगळं झालं, पण नक्की अभ्यास करायचा काय? आता मॅडम तुम्ही सांगताय की नकाशाचा अभ्यास करा किंवा तुम्ही पुस्तकं पण आम्हाला सजेस्ट केलेत, पण नक्की अभ्यास कसा करायचा? ठीक आहे, तर इथं आपण स्टेप बाय स्टेप बघूया. बघा, अभ्यासक्रम जेव्हा आपण समजून घेतो ना, तर उमेदवाराची पहिली स्टेप हीच असते की अभ्यासक्रम समजून घेणं. बरेच विद्यार्थी सिलेबस समजून घेत नाहीत आणि मग म्हणतात की मॅडम आम्हाला समजत नाहीये. निम्मा सिलेबस संपला तरी विद्यार्थ्यांना विषय समजत नाही. तर हे का होतं माहितीये? तर पहिली पायरी अभ्यासक्रम न बघणं. सिलेबसच इतका मोठा आहे की तो तुम्ही बघितलाच पाहिजे, तर तुम्ही करंट अफेअर्स लिंक करू शकता, तर तुम्ही अँसर रायटिंगसाठी करंट अफेअर्स मधले जे पॉइंट्स आहेत ते तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला सिलेबस माहितच असेल तर तुम्ही न्यूज वाचताय, ती न्यूज कुठं रिलेट होते, जीएस टू मध्ये होते, जीएस थ्री मध्ये होते, हे तुम्हाला समजणार नाही. ओके, मग नकाशे महत्वाचे असलेले विषय तुम्ही समजून घ्या, जसं की पर्वत, नद्या, वाळवंट, महासागर यांसारख्या भौतिक भूगोल जे आहे ना, या विषयांसाठी नकाशाचं ज्ञान खूप आवश्यक आहे, बरोबर. आंतरराष्ट्रीय संबंध तुम्ही अभ्यासताय, निरनिराळे देश आहेत, त्यांच्या राजधान्या आहेत, आपल्या नेबरिंग कंट्रीज आपण म्हणतो, विवादित प्रदेश आहेत, याच्यावरती तुम्ही थोडंसं फोकस करा. पण हे कधी जर तुम्ही अभ्यासक्रम समजून घेतला तर हे तुमच्याकडून होईल, पहिली स्टेप. दुसरी स्टेप जी भारत आणि जगाच्या भौतिक वैशिष्ट्यांसह नकाशा तयार करणं सुरू करा, बरोबर. म्हणजे नकाशा काढायला तुम्ही तिथं स्टार्ट करा. आणि मुख्य क्षेत्रामध्ये काय काय तुम्हाला समाविष्ट करायचं आहे, पुन्हा रिपीट तेच होतंय. प्रमुख पर्वतरांगा, एक्झाम्पल हिमालय रेंज असेल, रॉकी पर्वत असतील, नद्या असतील, उदाहरणार्थ आपली गंगा नदी आहे, अमेझॉन नदी आहे, नाईल रिव्हर आहे, त्याच्यानंतर वाळवंट असेल, थार वाळवंट असेल, सहारा वाळवंट असेल, असे जगातले सगळे वाळवंट आपल्याला इथं कव्हर करायचे. ठीक आहे, पठार, मैदाने, डेल्टा, हे सगळं तुम्ही तयार करायला चालू करा. ओके, हे एका दिवसात होत नसतं, याच्यासाठी डेली तुम्हाला प्रॅक्टिस पण करावी लागते. ऑप्शनल जर तुमचा असेल तर डेफिनेटली तुम्हाला डेली इथं प्रॅक्टिस करणं गरजेचंच आहे. ही झाली दुसरी स्टेप. तिसरी स्टेप, देश आणि राजधानी जाणून घ्या. ओके, कधी कधी ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये आपल्याला वाटतं की आपल्याला सगळं येऊन जातं, पण असं नाहीये. तर उमेदवाराने देश आणि त्यांच्या राजधान्याची यादी केली पाहिजे. आता विशेषतः कोणत्या देशांची यादी केली पाहिजे बघा, मध्य पूर्व, दक्षिण आशिया असेल, त्याच्यानंतर आफ्रिका, युरोप यांसारख्या भौगोलिकदृष्ट्या महत्वाच्या प्रदेशांमध्ये जे देश आहेत ना, ते देश आणि त्यांच्या राजधान्या याची लिस्ट तिथं उमेदवारांना केली केली पाहिजे. ठीक आहे, आणि जेव्हा आपण इंटरनॅशनल रिलेशनशिप अभ्यासतो ना, मग प्रिलिम्स मध्ये किंवा मुख्यमध्ये तुम्हाला जेव्हा नकाशावर आधारित प्रश्न विचारले जातील ना, तेव्हा तुम्हाला ही जी तुम्ही लिस्ट केलेली आहे ही लिस्ट तिथं उपयोगी पडेल. पुढची स्टेप आहे नियमित नकाशे काढायचा प्रयत्न करा. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की एक दिवस तुम्ही नकाशा काढला, पुन्हा आठ दिवस काढलाच नाही, मग ते काय होतं एक्झाम मध्ये तुम्हाला पटकन हात बसत नाही किंवा ते पटकन ड्रॉ केला जात नाही. ठीक आहे, ओके. तर सराव करा. मुख्य परीक्षेमध्ये भौगोलिक घटना किंवा आंतरराष्ट्रीय समस्या स्पष्ट करताना हे नकाशे तिथे तुम्हाला पटकन ड्रॉ करता येतील किंवा आउटलाईन तुम्ही काढू शकता, बाह्यरेखा आणि मुख्य वैशिष्ट्ये तुम्हाला तिथं उपयोगी पडू शकतात. ठीक आहे. ऑनलाईन साधनं बघा, भरपूर ऑनलाईन साधनं आहेत. तुम्ही जर चेक करायला गेले ना भरपूर साधनं आहेत. ओके, किंवा तुम्ही ॲटलास वापरा. जसं की मी आता पुस्तकं दोन तुम्हाला सजेस्ट केलेत, आपल्याला मराठी गरजेचं आहे. तर इथं टेक्नॉलॉजीचा वापर करा. गुगल अर्थ आहे, परस्पर नकाशा ऍप्स आहेत, बरोबर. त्याच्यानंतर ऑक्सफोर्ड किंवा ओरिएंट ब्लॅक स्वान सारखे ॲटलास आहेत, तर हे तुम्ही वापरा. हे दोन्ही तुम्हाला प्रिलिम मेन्सला मदत करतील. आणि हे झाले फक्त नकाशा. नकाशामधल्या स्थानांबद्दल इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही geography through maps world, maps India ही दोन पुस्तकं वापरून घ्या. ठीक आहे, ओके. चला नेक्स्ट बघा, सगळ्यात महत्वाचं चालू घडामोडी नकाशांसह लिंक करा. याच्यावरती मी काही सेशन पण कंडक्ट करेल. तर युपीएससी असेल किंवा एमपीएससी असेल, सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे न्यूज चालू आहेत, चालू घडामोडी आहेत, त्यांना नकाशासोबत जोडा. जेव्हा तुम्ही आंतरराष्ट्रीय संघर्ष वाचताय, हवामान बदल वाचताय, व्यापारी सौदे वाचताय, बरोबर, किंवा पर्यावरणीय समस्या वाचताय, तेव्हा उमेदवारांना तिथलं स्थान समजून घेण्यासाठी पटकन नकाशा बघा, बरोबर. आता तुम्ही युक्रेन वॉर वाचताय, बरोबर. एखादा विद्यार्थी काय करेल, पटकन जगाचा नकाशा काढेल, युक्रेन कोणत्या खंडामध्ये येतो, आजूबाजूला कोणते देश आहेत वगैरे वगैरे. ठीक आहे, ओके. तसं तुम्हाला इथं उदाहरण पण दिलेलं आहे. सुएझ कालव्याच्या अडथळ्याबद्दल वाचल्यास नकाशावरती लगेच सुएझ कालवा शोधा तुम्ही, बरोबर. जेव्हा तुम्ही भारत चीन समस्येचा अभ्यास करता तेव्हा तुम्ही नकाशावरती वास्तविक जी नियंत्रण रेषा आहे ती पण चिन्हांकित करा, लक्षात राहून जातं, बरोबर. आणि या सरावामुळे काय होतं, उमेदवारांना माहिती जी आहे ना तुम्ही वाचलेली ती चांगल्या प्रकारे स्मरणात राहते आणि जागतिक भूराजकीय लँडस्केपची तुलना जी आपली समज सुधारण्यास इथं मदत करते. ठीक आहे, त्याच्यामुळं न्यूजपेपर तुम्ही वाचताय किंवा तुम्ही मॅगझिन वाचताय, स्पेशली ऑप्शनल जिओग्राफी असणारे विद्यार्थी तुम्ही डाऊन टू अर्थ वाचताय तर सोबत ॲटलास घेऊन बसा किंवा आपली पुस्तकं घेऊन तुम्ही बसा. ठीक आहे, ओके. चला त्याच्यानंतर आता हे सगळं झालं, अभ्यास कसा करायचा, पण आपण प्रॉपर मार्गाने अभ्यास केला आहे का नाही ते चेक करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, जे प्रिव्हियस वर्षाचे क्वेश्चन पेपर आहेत ते क्वेश्चन पेपर इथं सॉल्व्ह करायचे. आता आपल्याला कोणते करावे लागतील, एमपीएससी चे तर नाही, युपीएससी चे करावे लागतील, की कशावरती नकाशाशी रिलेटेड क्वेश्चन विचारले, वारंवार काय विचारलेलं आहे, कशावरती आयोगाचा फोकस जास्त राहिलेला आहे, म्हणजे तेच आपल्याला पुढं रिपीट होत आणि डेफिनेटली होतच होत. ओके, तर हे झालं कॉमन अभ्यास कसा करायचा. आता आपला मुख्य मुद्दा येतो एमपीएससी साठी जगाच्या नकाशाचा अभ्यास कसा करायचा. ठीक आहे, जिथपर्यंत आपण बघतोय जगाचा भूगोल प्रीला पण विचारला जातो, मेन्सला पण विचारला जातो, पण प्रीला क्वेश्चन थोडेसे कमी असतात, मेन्सला जास्त असतात. पण आता जसं स्वरूप बदललंय तसं प्रीला सुद्धा येऊ शकतात. सामाजिक भूगोल असेल, भूराजनीती असेल, जागतिक असेल, आंतरराष्ट्रीय असेल, तर इथं तुम्हाला नकाशाचा अभ्यास करावाच लागतो. तर इथं तुम्हाला कशावरती फोकस करायचं आहे लक्षात घ्या, मध्य पूर्व व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, याला तुम्ही I am P करा, मध्य पूर्व. ठीक आहे, त्याच्यामध्ये तेल उत्पादक देश जे आहेत, संघर्ष क्षेत्र आहे, होर्मुझ सामुद्रधानी आहे, सुएझ कालवा आहे, जलमार्गांबद्दल जाणून घ्या, कारण का हे वारंवार न्यूज मध्ये असताना याच्यावरती क्वेश्चन विचारले पण जातात. ठीक आहे, ओके. दक्षिण आणि आग्नेय आशिया, बघा भारताच्या शेजारील देशांची भौगोलिक मांडणी, दक्षिण आणि आग्नेय आशिया, प्रमुख नद्या, मल्लाक्का सामुद्रधनी, मोक्याची ठिकाणं समजून घ्या. त्याच्यानंतर आफ्रिका खंड कशासाठी संसाधनांनी समृद्ध आहे, संघर्ष क्षेत्र, सहारा वाळवंटाचं स्थान म्हणून आफ्रिका खंडाबद्दल तुम्ही जाणून घ्या. युरोप खंड, इथं प्रमुख देश युरोपियन युनियन आहे, आल्प्स पर्वत असेल, डॅन्यूब नदी असेल, भौतिक वैशिष्ट्यांचा तुम्ही अभ्यास करा. ओके, तर जगाच्या नकाशामध्ये तुम्हाला हे सगळे जी ठिकाणं आहेत ना ही महत्वाची आहेत. त्याच्यानंतर भौतिक वैशिष्ट्ये चिन्हांकित करा, जसं की महासागर असते, समुद्र आहेत, अटलांटिक महासागर, भूमध्य समुद्र, प्रमुख नद्या आहेत, नाईल असेल, अमेझॉन असेल, महत्वाची सामुद्रधुनी, कालवे असतील, पनामा कालवा असेल, ही वैशिष्ट्ये चिन्हांकित करा. व्यापार मार्ग, हवामान, आंतरराष्ट्रीय संबंध हे प्रश्न सोडवताना तुम्हाला हे सगळं काय होईल तिथं उपयोगी पडून जाईल, तिथं आठवायची गरज तुम्हाला लागणार नाही. ठीक आहे, जगाचा नकाशा कसा काढायचा, आता हे काय टेक्निक, बऱ्याच टेक्निक मिळतात, तुम्ही जर गुगल सर्च केलं किंवा तुम्ही युट्यूबवरती जरी सर्च केलं तरी खूप क्रिएटिव्ह लोक असतात जे तुम्हाला नकाशा विदिन अ सेकंड कसा ड्रॉ करायचा ते पण शिकवतात. तर महाद्वीपांची रूपरेषा तयार करा, जे जे महाद्वीप आहेत त्यांची रूपरेषा तयार करा, जवळपासचे आकार तुम्ही लक्षात ठेवा, स्थान लक्षात ठेवून तुम्ही खंडाचे खडबडीत आकार रेखा, म्हणजे सुरुवातीला काय करायचंय, असं नाही की प्रॉपर तुम्हाला आफ्रिका खंड आलाच पाहिजे, असं नाही, तुम्ही सुरुवातीला खडबडीत रेखाटा, बरोबर, आफ्रिकेपासूनच सुरुवात करा, कारण का ते मध्यभागी आहे, नंतर युरोप, आशिया इथपर्यंत तुम्ही पोहोचा, अमेरिका, त्याच्यानंतर ऑस्ट्रेलिया. ओके, तर हा एक मार्ग आहे, तसं तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं तुम्ही चालू करू शकता. महाद्वीपांना संदर्भ देण्यासाठी तुम्ही अटलांटिक महासागर, हिंदी महासागर, पॅसिफिक, भूमध्य, छोटे समुद्र चिन्हांकित करा. ओके, मुख्य भाग असतो हिमालय, रॉकीज, अँडीज यांसारख्या पर्वतरांगा, त्याच्यानंतर अमेझॉन, नाईल, यांगत्से यांसारख्या नद्या हायलाइट करा. आधी काय करायचं, खंड रेखाटायची, बरोबर, हे तुम्ही इथे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर देश, राजधान्या ह्याची काही गरज नाहीये, पण आपण इथं करंट अफेअर्स मध्ये याचा रोल येतो, त्याच्यामुळे हे सगळं आपल्याला इथं करावं लागतं. ठीक आहे, ओके, क्लिअर. बघा आता सोप्या पद्धतीनं भारताचा नकाशा, जगाचा नकाशा तर सांगितला मी, भारताचा नकाशा जर आपण बघितलं तर सगळ्यांना माहिती आपण हिमालय पर्वतापासून स्टार्ट करतो, त्याच्यानंतर उत्तर भारतीय मैदानी प्रदेश असेल, दख्खनचं पठार असेल, पूर्व पश्चिम घाट असेल, थार वाळवंट असेल, हे तुम्ही करू शकता. राजकीय नकाशा, राज्य आणि केंद्रशासित प्रदेश, शहरांवरती लक्ष केंद्रित करा, विशेषतः राज्यांची राजधानी, मेट्रो शहरं, दशलक्षी शहरं, ऐतिहासिक शहरं, आर्थिक महत्व असलेली शहरं, त्याच्यानंतर नद्या आणि धरणे. तर हे सगळं तुम्हाला सिद्धार्थ सरांच्या बुकमध्ये मिळून जाईल, नकाशे आणि त्या ठिकाणांची माहिती सुद्धा. असं नाही की फक्त नकाशेच दिलेत, तिथं तुम्हाला ठिकाणांची माहिती सुद्धा दिलेली आहे. Okay, clear. आता हे सगळं मी तुम्हाला सांगितलं, याच्यावरून निष्कर्ष काय निघतो बघा. तर निष्कर्ष हाच आहे की अं, आपल्याला तयारी करायची आहे, पण परिणामात्मक परीक्षेच्या तयारीसाठी नकाशा जो आहे ना, अभ्यास करायचा कसा करायचा हे खूप महत्वाचं आहे. भौतिक राजकीय भूगोलावर लक्ष केंद्रित करा, नकाशा रेखाटण्याचा नियमित सराव करा, चालू घडामोडीला त्याच्याशी जोडा, याच्यामुळे तुम्हाला काय होऊ शकतं, चांगले गुण मिळू शकतील. जगाचा नकाशा कसा काढायचा, भारताचा कसा काढायचा, हे सगळं तुम्हाला इथे मी सांगितलेलं आहे. सोबतच युट्यूबचा आधार घ्या, युट्यूबवरती क्रिएटिव्ह पद्धतीने नकाशे काढायला शिकवले जातात, पण पुस्तकं तुम्हाला वापरावी लागतील, कारण का पुस्तकामधून सगळी माहिती तुमची तिथं कव्हर होते. ठीक आहे, तर जिऑग्राफी ऑप्शनल आणि जीएस पेपरसाठी मॅप रीडिंग बद्दल आपण हे सेशन इथं कंडक्ट केलं. सेशन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.